CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर जयंती साजरी होईल ती खरी शिवजयंती. मुख्याधिकारी राहुल पाटील. चोपडा नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि चोपडा नगर परिषदेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी चोपडा नगर परिषदेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी अभिवादन केले. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर जयंती साजरी होईल ती खरी शिवजयंती असे त्यांनी सांगितले. खऱ्या अर्थाने जाती धर्माच्या भेदापलीकडील रयतेचे राज्य निर्माण करणारे, सर्व जाती धर्मातील मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करणारे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या शिकवणुकीने व प्रेरणेने आपल्या राज्यातील सर्व माता भगिनी, कष्टकरी, शेतकरी यांच्यावरील अन्याय अत्याचार दूर करणारे, परस्त्रीला माते समान वागणूक देऊन तिचा सन्मान करणारे, खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य निर्माण करणारे, कल्याणकारी राज्याची संकल्पना प्रत्यक्ष कृतीतून राबवणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाला वंदन करण्यात आले. यावेळी सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी आपल्या प्रशासकीय कामातून मिळालेल्या वेळेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे चित्र रेखाटले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आजचा दिवस हा खूप पवित्र असा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झालेला होता. आज आपण मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करत आहोत. अत्यंत आदर्श असं जीवन ते जगले आहे आणि सर्वांना एक आव्हान आहे की आपण फक्त शिवजयंती साजरी करू नये, तर महाराजांचा जे आदर्श आहे, त्यांचे जे नीतिमूल्य आहेत, त्यांचे जे विचार आहेत, उच्च विचार आहेत, ते आपल्या प्रत्यक्ष जीवनात आपण सर्वांनी उतरवले पाहिजेत. तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने ही शिवजयंती साजरी करू शकू. सर्वांना एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणेश स्मरणं गणानां त्वा गणपति गुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपति गुं हवामहे, निधीनां त्वा निधिपति गुं हवामहे. वसो मम आहमजानि गर्भमातु मजासि गर्भधम्म पाणी. गंगे जमुने जय गोदावरी सरस्वती नर्मदा शिवाय पुंडरीकाक्षं सभास्थं सर्वं शुचिः. वरुण प्रजापति देवताभ्यां नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुनः स्नानम् आत्मनीयं समर्पयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः. यजुर्वेदं पूजयामि. देवताभ्यां नमो नमः. धूपमाघ्रापयामि. वनस्पतिर्भूतगन्धार्जुनमाग्रह्य सर्वदेवानां धूपयं प्रतिगृह्यतां. धूपमाग्रापयामि. दिवाओळायिवेश त्रैलोक्यं तिमिरापह दीपं दर्शयामि. शुद्ध शर्करा.
इलेक्शन मागे इलेक्शन खाले ना काय मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर.
एक वर्ष.
आपल्याला माहिती पाहिजे बुवा. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अल्प परिचय शासनाकडून उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातील स्वराज्याचे संस्थापक आणि पहिले छत्रपती. त्यांचा जन्म शहाजी राजे आणि जिजाबाई या दाम्पत्यापोटी शिवनेरी किल्ल्यावर, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. स्वराज्याचा श्रीगणेशा. जिजाबाईंच्या शिकवणीतून शिवाजी राजांना स्वराज्य स्थापनेची स्फूर्ती मिळाली. त्यांनी गड आणि किल्ले आपल्या ताब्यात घेण्यासाठी अनेक मोहिमा आखून यशस्वीपणे पार पाडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या महत्त्वाच्या लढाया, पराक्रम: अफजल खानाचा वध व प्रतापगडचे युद्ध 1659, पन्हाळ्याचा वेढा व शाहिस्ते खानाशी संग्राम 1660, सुरत बाजारपेठेवर चढाई केली व प्राप्त झालेल्या संपत्तीतून सिंधुदुर्ग किल्ला बांधला. मिर्झा राजे जयसिंग आणि पुरंदरचा तह 1665, आग्र्याहून सुटका 1666, शिवाजी महाराजांना राजा ही पदवी 1667, स्वराज्याची राजधानी राजगडहून 1670. राज्याभिषेक समारंभानंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा वऱ्हाड, खानदेश व मोगल इलाक्यात चढाया केल्या 1674 ते 75. आदिलशाहीकडून फोंड्याचा किल्ला सर केला मे.